नमस्कार जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणी मुझफ्फरमध्ये भाजपच्या काही कार्यकर्त्यांनी नेत्यांनी राहुल गांधींनी जे अमेरिकेमध्ये स्टेटमेंट केलं होतं आरक्षणच्या संदर्भात त्यांना विचारलं गेलं की आरक्षण बंद करण्याचा तुम्ही केव्हा विचार कराल केव्हा तुम्ही असा विचार तुमच्या मनात येईल ते म्हणले होते की जेव्हा समानता येईल खऱ्या अर्थाने प्रतिनिधित्व मिळालेलं असेल सगळ्यांना त्यावेळेला आम्ही विचार करू परंतु सध्या तशी परिस्थिती अजिबात आम्हाला दिसत नाही की ज्याच्यासाठी आम्ही आरक्षण बंद करण्याचा विचार करू तर याच्या या स्टेटमेंटचा विपर्यास करून याचं राजकीय भांडवल करण्यासाठी देशभर भाजपच्या आर एस एसच्या आणि भाजपा आर एस एसला मदत करणारे काही आंबेडकरी पक्षाच्या लोकांनी राहुल गांधींच्या विरोधामध्ये आंदोलनं केली मुजफ्फरनगरमध्ये असं एक आंदोलन सुरू असताना तिथे एक बहुजन समाजातला सुशिक्षित एम एस सी बी एड झालेला एक तरुण त्या आंदोलनकर्त्यांच्या समोरच एक व्हिडिओ शूटिंग सुरू होतं तिथं जाऊन हा बोलतो आहे आणि हा व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्याने पूर्ण ह्या आंदोलनाची भाजपच्या जो ढोंगी चेहरा आहे याची याला एक्सपोज केलेला आहे तो व्हिडिओ बघा पैंतालीस सीटें आने के बाद इनके पास गाड़ी नहीं आ पा रही अगर ये सब है ज्ञापन देने की जरूरत पड़ रही है तुरंत काम होगा नहीं बता आप पता नहीं क्या कर रहे जनता को गुमराह लोग रोजगार इनके पास नहीं बिल्कुल रोजगार के मुझे का। ना, ने ना पागल बना रहे पागल बना रहे चलते अभी अरे झंडे था का बेरोजगार लोग सरकार का अगर भी करना है तो सरकार कुछ और रोजगार के बारे में सोचो या तो रोजगार देते मंदिर मस्जिद और मंदिरों के लिए भी झंडे पटते हैं क्या सरकार है तो सरकार है मंदिरों में भी जो है ढोरे मंदिरों को हिंदुओं के मंदिरों को भी वहाँ धंडा बटे मंदिर के लिए जब हिंदुओं की सरकार तो मंदिर के लिए धंडा भी क्यों बट्ठे परमिशन तो तुरंत मंदिर बन देगी और ये झंडा ले आते फूल वाले आदमी पास रोजगार ले कोई मुद्दा ना रोजगार निकाल ले बी एड वाले की भर्ती नो बी एड वाले क्या काम करे पैमेट टीचर नहीं बन सकते पहले लालच ला देखा सत्ता न सत्ता न हजार रुपए फीस बदली अब सुप्रीम कोर्ट नु बीएड वाले प्रायमेर टीचर नहीं बन सकते अरे कह जब तुम शासन पर बैठा दे था, तुम्हारे हाथ कुछ नहीं तो तुम राजा किस काम के फिर आम आदमी है फिर तुम अगर राजा हो तो फिर इनके बेरोजगार पढ़े लिखे के इनके बारे में सोचो सबसे पहले तो वो रोजगार के बारे में सोचो